आरक्षणासाठी कळंबमध्ये मुंडन, शासनाचा निषेध, संतप्त आंदोलकांची बोंबाबोंब करून जोरदार घोषणाबाजी. मराठा आरक्षणासाठी शांततेत मूकमोर्चे काढूनही शासनाने दखल न घेतल्याने राज्यभर मराठा समाज ठिय्या आंदोलन, रास्ता रोको करत ठोक मोर्चे काढत आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंबमध्ये 2 दिवस कडकडीत बंद पाळत ठिय्या आंदोलन केल्यानंतरही आरक्षणाची धग कायम आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुंडन आंदोलन करत बोंबाबोंब करून शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मराठा आरक्षणासाठी शांततेत मूकमोर्चे काढूनही शासनाने याची गांभीर्याने दखल घेतली नाही. त्यामुळे राज्यभर मराठा समाज ठिय्या, रास्ता रोको करत ठोक मोर्चे काढत आहे. कळंब येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजाच्या वतीने आरक्षण लढ्यात मृत्युमुखी पडलेला तरुण काकासाहेब शिंदे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित तरुणांनी मुंडन करत शासनाचा निषेध केला. यावेळी शासनाच्या विरोधात मोठा रोष पाहायला मिळाला. जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. या आंदोलकांशी संवाद साधला आहे आमचे उस्मानाबादचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे यांनी.
साठी राज्यभर तीव्र स्वरूपाचे मराठा समाजाचे आंदोलन होत असतानाच आज कळंबमध्ये देखील याचे जोरदार पडसाद पाहायला मिळत आहेत. कळंबच्या समाज बांधवांनी या ठिकाणी मुंडन करून शासनाचा निषेध ते करत आहेत. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण आहोत. या ठिकाणी अनेक समाज बांधवांनी या ठिकाणी मुंडन केलेलं आहे आणि शासनाचा तीव्र निषेध केलेला आहे. काय त्यांच्या भावना आहेत आपण याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काय सांगशील, काय कशामुळे?
मला एवढंच सांगायचं की मराठा आरक्षणाचा फायदा कोणाला आहे हा विचार कॉलेजमध्ये जाऊन करायचा, कारण तिकडे कास्टवाले जर ज्यांना आरक्षण आहे त्यांचं ऍडमिशन फुकट होतं आणि जो मराठा समाजाचा आहे त्याचं ज्याचं शिक्षण बंद पडलंय आरक्षणासाठी त्याला विचारलं पाहिजे आरक्षणाचं काय महत्व आहे ते. सरकारचा आम्ही मुंडन करून सर्वांनी निषेध केलाय, आरक्षण मराठ्यांना दिलंच पाहिजे आणि ते आम्ही घेणारच.
या ठिकाणी बरेच युवक सहभागी झालेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. काय सांगाल, काय तुमची भावना?
महाराष्ट्रात मराठाचे 58 मोर्चे निघाले, पण फडणवीस सरकारनं त्याची कसलीही दखल घेतली नाही. म्हणून आमच्या मराठा समाजातील युवकानं गोदावरी नदीत स्वतःला जलसमाधी घेऊन त्याचा प्राण तिथंच संपलेला आहे. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही कळंब छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरकारचा जाहीर निषेध केला मुंडन करून. आणि फडणवीस सरकारला जर झेड सुरक्षेचा लयच माज असला तर त्यानं फक्त कळंब तालुक्यात ना कळंब जिल्ह्यात कुठं बी येऊन दाखवावं. नाही जर
जिल्ह्यात फडणवीसना जिल्ह्यामध्ये येऊन दाखवावं. आपण या विषयावर
फडणवीस सरकारला वाटतंय की मला झेड सुरक्षा आहे. जर झेड सुरक्षाच असती तर आतापर्यंत ते गेले नसते. झेड सुरक्षाचा एवढा माच करू नको म्हणावं, तू मराठवाड्यामध्ये येऊन दाखव, तुला सांगतो झेड सुरक्षा काय असते ती. मराठ्याले आरक्षण आता की सुरुवात आहे, आता ठिणगी पडली. जोपर्यंत मराठ्याले आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आता आम्ही मागे सरकणार नाहोत. आणि फडणवीस सरकारला जर तो मराठवाड्यामध्ये आला त्याला नागा करून मारल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
एकंदरीत इतका प्रचंड प्रमाणात रोष या मराठा समाजाचा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि जर फडणवीस या कळंबमध्ये किंवा मराठवाड्यात दाखल झाले तर त्यांना नक्कीच आम्ही जिल्हाबंदी करू, त्यांना मारल्याशिवाय राहणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया या कार्यकर्त्यांनी दिली. बालाजी सुरवसे, Sanwad Marathi, Kalamb, Osmanabad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.